Shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्मात वर्षातील सर्व 12 महिने असून सर्व महिने कोणत्या ना कोणत्या देवतेला समर्पित आहेत. त्याचप्रमाणे मार्गशीर्ष महिना हा भगवान विष्णूंचा सर्वात आवडता महिना असल्याचे पौराणिक आणि धार्मिक मान्यता आहे. त्यामुळे असे मानले जाते की मार्गशीर्षमध्ये केले जाणारे महालक्ष्मीचे व्रत जे आपल्या घरी भावभक्तीने करतात त्यांच्यावर माता लक्ष्मीसह भगवान विष्णूंची देखील कृपा आशीर्वाद राहतात. यंदा मार्गशीर्षचे 4 गुरुवार असून मार्गशीर्ष महिन्याची सुरुवात 2 डिसेंबर पासून झाली आहे. आपल्या कुटुंबाला धन धान्य समृद्धी मिळावी आणि कुटुंबातील सदस्यांना उत्तम आरोग्य लाभावे या हेतूने सुवासिन महिला हे व्रत करतात. त्यामुळे या महिन्यातील गुरुवारी मार्गशीर्ष व्रताला महत्त्व आहे. tisra margshirshचा गुरुवार हा 19 डिसेंबरला असणार आहे. तसेच 26 डिसेंबरला चौथा आणि शेवटचा गुरुवारचा व्रत असणार आहे. या दिवशी 2024ची सफला एकादशीचं व्रत असणार आहे. या महिन्यात विष्णू सहस्त्रनाम, भगवद्गीता आणि गजेंद्र मोक्षाचे पठण करावे. असे मानले जाते की मार्गशीर्ष महिन्यात माता लक्ष्मी ह्या भूतलावर येते आणि ज्या घरामध्ये तिची विधिवत पूजा आणि सेवा केली जाते त्या घरामध्ये माता लक्ष्मीचा अखंड वास हा होत असतो. या संपूर्ण महिन्यात सात्विक अन्न शिजवा आणि ग्रहण करा. या महिन्यात नर्मदा, शिप्रा, यमुना अशा कोणत्याही पवित्र नदींमध्ये स्नान करणे पुण्यकारक मानले जाते. या काळात गायी, कावळे, कुत्रे आणि मुंग्यांना अन्न देणं अत्यंत फलदायी मानले जाते. या महिनाभरात दान धर्म करणे अत्यंत शुभ मानले जाते. आणि म्हणूनच या मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपल्याला काही उपाय हे आवर्जून करायचे. ते उपाय केल्यामुळे आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथ मिळेल, त्याचबरोबर जी अप्राप्त लक्ष्मी आहे ती आपल्याला प्राप्त होईल. आणि म्हणूनच आपल्याला मार्गशीर्षच्या गुरुवारी अन्नपूर्णा देवीला ही एक वस्तू अर्पण करायची. ही वस्तू अर्पण केल्यामुळे आपलं एक रात्रीतून आयुष्याचं सोनं तर होणारच आहे, पण आपल्याला 7 पिढ्या धन दौलतची कमतरताही पडणार नाही. अतिशय उच्च कोटीची ही सेवा आहे जी प्रत्येकाकडनं झालीच पाहिजे. म्हणूनच व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आणि कमेंटमध्ये shree swami samarth किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय लिहायला अजिबात विसरू नका.
मार्गशीर्ष गुरुवारच्या दिवशी आपल्याला सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आणि अंथरुणामध्येच आपल्याला श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीचं स्मरण करायचं आणि त्यानंतर आपल्याला स्नान करायचे. स्नान करताना आवर्जून आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला चिमूटभर हळद ही टाकायची आहे आणि त्यानंतर आपल्याला स्वच्छ वस्त्र हे परिधान करायचे. या दिवशी जर तुम्हाला शक्य असेल तर आवर्जून लाल किंवा पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करा. मार्गशीर्ष गुरुवारच्या दिवशी आवर्जून आपल्याला आपल्या उंबरठ्यावर हळदीचं लेपन हे करायचं. तसेच आपल्या उंबरठ्याच्या बाहेर जे आपल्याला थोडेसं हळदीचं पाणी जे आहे म्हणजे पाण्यामध्ये हळद टाकायची आहे आणि असं हे जल जे आहे ते आपल्या उंबरठ्याच्या बाहेर आपल्याला शिंपडायचं. असं केल्यामुळे आपल्या घरामध्ये कधीही कोणत्याही प्रकारची नकारात्मकता प्रवेश करत नाही. तसेच आपल्याला आपल्या मुख्य प्रवेशद्वारावर आवर्जून आंब्याच्या पानांचं तोरण हे लावायचं. तर हे छोटे छोटे उपाय जे आहेत ते आपल्याला सकाळीच करायचे आहेत. तसेच आपल्याला सर्वप्रथम देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जो आहे तो आपल्याला अग्नीच्या साक्षीने करायचा आहे. आणि त्यानंतर आपल्याला विधिवत देवपूजाही करायची आहे. जर तुम्ही व्रत करत असतील आणि तुम्ही घट मांडत असतील तर पहिला तुम्हाला तिथे पूजा करून घ्यायची आहे आणि सकाळीच आपल्याला अन्नपूर्णा देवीची सुद्धा पूजाही करायची आहे, कारण अन्नपूर्णा देवी म्हणजे साक्षात माता पार्वतीचं स्वरूप आहे. आणि जर आपल्या घरामध्ये नित्य अन्नपूर्णा मातेची पूजा आणि सेवा केली गेली तर त्यामुळे आपल्या घरामध्ये कधीही धनधान्याची कमतरताही राहत नाही. हिंदू धर्मात देवी अन्नपूर्णाला विशेष स्थान आहे. अन्नपूर्णा माताची अन्नाची देवी म्हणून पूजा केली जाते. अन्नपूर्णाच्या आशीर्वादाने कुटुंबातील सदस्यांना अन्न मिळतं. जो भक्त खऱ्या श्रद्धेने अन्नपूर्णा देवीची आराधना करतो त्याचं घर कायम धनधान्याने भरलेलं राहतं. धर्मग्रंथांमध्ये अन्नपूर्णा देवीला अन्न, सौभाग्य आणि संपत्तीची देवी मानले जाते. देवी अन्नपूर्णाची प्रतिमा घरात लावल्याने घरातील नकारात्मक ऊर्जा नष्ट होते आणि वास्तुदोषही दूर होतो. म्हणूनच आपल्याला मार्गशीर्षच्या प्रत्येक गुरुवारी अन्नपूर्णा मातेची सुद्धा पूजा आणि सेवाही करायची. तर आपल्याला काय करायचं, अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीला एका तामणामध्ये घ्यायचं आणि तिच्यावर आपल्याला जलाभिषेक किंवा तुम्ही पंचामृताने अभिषेक हा करू शकता. 11 पळी पाणी आपल्याला अर्पण करायचं. प्रत्येक पळी पाणी अर्पण करताना ओम श्री अन्नपूर्णाय नमो नमः या मंत्राचा आपल्याला जप करायचा आहे आणि जलाभिषेक करायचा आहे. जलाभिषेक करून झाल्यानंतर अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीला आपल्याला स्वच्छ पुसून घ्यायचं आहे. आता पुन्हा आपल्याला एक तामण घ्यायचं आहे. त्या तामणावर आपल्याला कुंकवाने एक स्वास्तिक हे काढून घ्यायचे. जे स्वास्तिक काढणार ते व्यवस्थित काढा. त्यामध्ये 4 बिंदू तसेच कडेला ज्या 2-2 रेषा असतात त्या आपल्याला आवर्जून द्यायच्यात, कारण त्या स्वास्तिकच्या मर्यादा असतात. त्यानंतर स्वास्तिकला सुद्धा आपल्याला हळद कुंकू अर्पण करून घ्यायचं आणि त्यावर आपल्याला अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीला ठेवायचं आहे. आणि जी वस्तू आपल्याला अन्नपूर्णा देवीला अर्पण करायची आहे ते म्हणजे तांदूळ.
तर आपल्याला एक वाटीभर तांदूळ हे घ्यायचे आहेत. आता आपल्याला ह्या तांदळाने अन्नपूर्णा मातेवर अर्चन हे करायचं. ज्या रीती आपण कुंकुमार्चन करतो त्याचप्रमाणे आपल्याला ह्या तांदळाचं अर्चनसुद्धा करायचं आहे. हे अर्चन करायची पण एक विशिष्ट पद्धत असते. आपल्या उजव्या हाताचा अंगठा तसेच आपलं मधलं बोट आणि आपल्या करंगळी शेजारीचं जे बोट असतं त्याला अनामिका म्हणतात. या तीन बोटाने अर्थात मृगी मुद्रेने जे आहे आपल्याला अन्नपूर्णा देवीवर ह्या तांदळाने अर्चन हे करायचं आहे. तुम्ही आता हे अर्चन जे आहे देवीच्या पायापासून तिच्या मस्तकापर्यंत करू शकतात किंवा डायरेक्ट डोक्यावर केलं तरीही चालणार आहे. प्रत्येक वेळेस जेव्हा तुम्ही तांदूळ देवीवर अर्पण करणार आहे तेव्हा तुम्हाला ओम श्री अन्नपूर्णाय नमः, ओम श्री अन्नपूर्णाय नमः या मंत्राचा जप करत करत तुम्हाला तांदळाचं अर्चन हे करायचं आहे. आता हे अर्चन तुम्हाला कितपर्यंत करायचं तर जिथपर्यंत तांदूळ देवीच्या खांद्यापर्यंत येत नाही तिथपर्यंत तुम्हाला निरंतर मंत्राचा जप करत करत हे तांदळाचं अर्चन जे आहे ते करायचं आहे. आता ही अन्नपूर्णा मातेची जी सेवा आहे ती तुम्ही तुमच्या स्वयंपाकघरामध्ये करू शकतात, कारण स्वयंपाकघरामध्ये अन्नपूर्णा देवीचा वास असतो. आपल्या स्वयंपाकघराचं जे ओटा असतो जिथे आपण जेवण बनवतो त्या ओट्यावर आपल्याला ईशान्य कोपऱ्यामध्ये देवीची सेवाही करायची किंवा अगदी तुम्ही कोणत्याही दिशेला केली तरीही चालणार आहे, फक्त दक्षिण दिशेला तुम्हाला सेवाही करायची नाही आहे. आता तुम्ही जर अन्नपूर्णा मातेवर तांदळाचं अर्चन तुमच्या देवघरामध्ये बसून करत असतील तर अर्चन करून झाल्यानंतर तुम्हाला ती प्लेट तिकडनं उचलायची आणि आपल्या स्वयंपाकघरामध्ये आणून ठेवायची आहे. आणि त्याचबरोबर अन्नपूर्णा मातेसमोर आपल्याला एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवासुद्धा प्रज्वलित करायचा आहे. ह्या दिव्यामध्ये आपल्याला एक लवंग आणि एक हिरवी वेलची टाकायची, तसेच 7 अखंड तांदळाचे दाणेसुद्धा टाकायचे. असा इच्छापूर्ती दिवा जो आहे तो आपल्याला अन्नपूर्णा मातेसमोर लावायचा आहे. प्रयत्न करून ह्या दिव्यामध्ये तेल किंवा तूप एवढं टाकायचं जेणेकरून हा दिवा जो आहे तो संपूर्ण दिवसभर संपूर्ण रात्रभर प्रज्वलित राहील. त्यानंतर हात जोडून अन्नपूर्णा देवीला आपल्या मनातली इच्छा बोलायची. आपल्या आयुष्यामध्ये असणारे जे दुःख आहेत, संकट आहेत, विघ्न आहेत, दोष आहेत, दारिद्र्य आहे, ते दूर करण्याकरता मनोभावे प्रार्थनाही करायची आहे. आता काही कारणास्तव दिवा शांत झाला तर मनामध्ये कोणत्याही प्रकारची शंका कुशंका येऊन देऊ नका, पुन्हा दिवा प्रज्वलित करा. अशा रीतीने आपल्याला हा उपाय जो आहे तो करायचा आहे. आता दुसऱ्या दिवशी आपल्याला काय करायचं आहे, देवपूजा करायच्या अगोदर अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीला त्या तांदळातून आपल्याला बाहेर काढायचं आहे. पुन्हा तिला एका वाटीमध्ये ठेवायचं आहे, तिच्यामध्ये तांदूळ ठेवायचे आणि अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीला आपल्याला देवघरामध्ये नेऊन ठेवायचं आहे. तसेच त्या तामणामध्ये जे तांदूळ आहेत त्याच्यातले काही तांदूळ जे आहेत ते आपल्या आपल्या धान्याच्या साठ्यामध्ये ठेवायचे आहेत, कारण आपण त्या तांदळावर सेवाही केलेली आहे आणि त्यावर अन्नपूर्णा देवीचा आशीर्वाद असतो. तसेच जे उरलेले तांदूळ आहेत ते आपल्याला एखाद्या झाडाखाली नेऊन ठेवायचे, जेणेकरून तिथे असणारे पशुपक्षी कीटक ते धान्य खातील. हे सुद्धा आपल्याकडनं केलेलं एक प्रकारचं दानच असतं. हे दान केल्यामुळे आपल्यावर अन्नपूर्णा मातेची भरभरून कृपाही होत असते आणि तिच्या कृपेने आपल्या जीवनामध्ये असणारी सर्व दुःख, सर्व विघ्न, सर्व संकट दूर होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो, हीच मनामध्ये इच्छा. shree swami samarth. जय जय स्वामी समर्थ.